चला आज मी बनवते मुलांसाठी पनीर टिक्का, तोही तंदुरी फ्लेवरवाला, खूप मस्त लागतो. रेस्टॉरंट किंवा हॉटेलला जायची काहीही गरज नाही, अगदी तशाच फ्लेवरचा तंदुरी पनीर टिक्का आज आपण घरी बनवणार आहोत. तर इथे शिमला मिरची घेतली आणि आता तिला कट करायचंय. पुढची मागची बाजू काढून टाकायची आणि त्याचे दोन भाग करायचे. त्याच्यामधलं बी देखील आपल्याला काढून घ्यायचंय आणि याला चौकोनी आकारामध्ये कापून घ्यायचे. याच पद्धतीने कांद्याला देखील आपल्याला कट करून घ्यायचे. कांदा कट करायचा, त्याचे देखील आपल्याला चौकोनी आकाराचे पीसेस करून घ्यायचे. तर इथे बघा या पद्धतीने मी कांदा आणि शिमला मिरची कापून घेतली, म्हणजेच त्याचे पीसेस केलेले आहेत. आता आपल्याला पनीर कापून घ्यायचे. तर इथे मी पॉकेटचं पनीर घेतलेलं आहे. शक्य होईल तितकं पॉकेटचंच पनीर वापरायचं, कारण डेअरीतलं पनीर जर आपण वापरलं ना तर पनीर टिक्का हा भाजताना तुटतो, त्याचे पीसेस जे आहेत ते तुटले जातात. त्याकरता पॉकेटमधलं पनीर आपल्याला वापरायचे. आता इथे मी दही घेतलंय एक वाटी, ते एक घट्ट दही आहे एकदम. जर तुमच्याकडे असं घट्ट दही नसेल तर एखाद्या कपड्यामध्ये दहीला बांधून ठेवा, त्यातलं पाणी निथळून जातं आणि मस्त घट्ट दही आपल्याला मिळतं. तर आता या दह्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतली मी, एक टेबलस्पून मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, तसंच काळी मिरची पावडर, धण्याची पावडर टाकली, जिरा पावडर, त्याचबरोबर चाट मसाला देखील याच्यामध्ये टाकलेला आहे मी एक टेबलस्पून, आणि कसुरी मेथी. तर न चुकता आवर्जून कसुरी मेथी याच्यामध्ये घालायची आणि गरम मसाला देखील, तसंच काळं मीठ टाकलेलं आहे मी. आणि आता भाजलेलं बेसन, तुमच्याकडे जर भाजलेलं बेसन नसेल तर तुम्ही बेसन थोडंसं तेलामध्ये परतवून घ्या आणि नंतर याच्यामध्ये टाकून घ्या. त्याचबरोबर इथं मिरची, हिरवी मिरची, आलं आणि लसणाचा ठेचा टाकलाय. फोडणी पॅनमध्ये एक पळी तेल गरम करून घेतले आणि त्याच्यात टाकलेला आहे ओवा. तर हाफ टेबलस्पूनपेक्षा कमी ओवा याच्यामध्ये टाकलाय मी. ओव्यामुळे या पनीर टिक्क्याला खूप मस्त स्वाद येतो, अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसाच. तर नसेल तर एकदा ट्राय करून बघा, तुम्ही कधी टाकला नसेल तर. आता हे सर्व जे मिश्रण आहे ना ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये अगदी तीन ते चार ड्रॉप फूड कलरचे टाकायचे आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हॉटेलमध्ये आपल्याला जो पनीर टिक्का मिळतो त्याचा मस्त रेडिश कलर असतो आणि तो कलर जर आपल्याला पाहिजे असेल तर कलर टाकायचा, अन्यथा नाही टाकला तरी चालेल. आता बघा या मसाल्यामध्ये आपल्याला चिरून घेतलेले कांदा आणि शिमला मिरची टाकायची आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये या सर्व कोट करून घ्यायचे, म्हणजे प्रत्येक पीसेसला हा मसाला लागला पाहिजे.
चम्मचने या पद्धतीने मी सगळं मिक्स करून घेतलं आहे. आणि आता याच्यामध्ये टाकायचे पनीरचे पीसेस. आपण जर अगोदरच याच्यामध्ये पनीर टाकलं असतं आणि मिक्स करायला लागलो असतो तर काय होतं, सगळं मिक्स करताना व्यवस्थित मसाला पण एकमेकाला लागला जात नाही आणि पनीर हे शिवाय नरम असतं, ते तुटलं देखील जातं. त्याकरता आपण सर्व मिक्स झाल्याच्या नंतर पनीर टाकायचं. चम्मच साईडला ठेवून दिलाय आणि आता हातानेच मी मसाला लावून घेते या पनीरला, कारण चम्मचने व्यवस्थित लावता येणार नाही मसाला आणि ते तुटलं देखील जाईल. आता याला बघा व्यवस्थित असं मी मसाला लावून घेतलाय. आता हे सगळंच थोडंसं साईडला करून देते आणि आपल्याला हॉटेलमध्ये बघा तंदुरीसारखा फ्लेवर मिळतो, मस्त स्मोकी पनीर टिक्का लागतो, खूप भारी. आता त्याकरता आपल्याला एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये जळालेला कोयला टाकायचा आहे. गॅसवरती गरम करून घेतले मी कोयल्याला आणि त्याच्यावरती टाकले तूप. याचा जो धूर असतो ना, या धुरा धुरामुळच्या वासामुळे ना या पनीर टिक्क्याला खूप मस्त अगदी तंदुरी फ्लेवरचा वास येतो. आता हे सर्व साईडला ठेवून दिले मी आणि याच्यासाठी लागणार आहे मस्त चटणी, चटपटीत अशी. तर इथं कोथिंबीर घेतलेली आहे आणि पुदिना. कोथिंबीर जास्त घ्यायची आणि पुदिना अगदी मूठभरच घ्यायचा. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यामध्ये टाकायची आहे हिरवी मिरची. तर मिरचीचं प्रमाण पण आपल्या आवडीनुसार आपण करायचं, कमी किंवा जास्त. आता याच्यातच एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा टाकलाय मी. एक इंच आलं होतं आणि त्याचंच मी तुकडे करून घेतलेत. तसंच एका लिंबाचा रस, काळं मीठ टाकायचे आणि जिऱ्याची पावडर. आता या चटणीला थोडंसं पाणी टाकून मस्त वाटून घ्यायचे. तर इथं बघा मस्त चटपटीत चटणी झालेली आहे तयार. बाउलमध्ये काढून घ्यायचं तिला, झाकण ठेवून साईडला ठेवून देते. पनीर टिक्क्याला मस्त तंदुरी फ्लेवर आलाय. आणि आता वेळ झालेली आहे आपल्याला टिक्का तयार करून घ्यायची, म्हणजे त्याला भाजून घ्यायची. तर भाजून घेण्यासाठी अगोदर या स्टिकमध्ये सगळं काही जे काही आपण शिमला मिरची, कांदा कट केलेला आहे तो व्यवस्थित असा टाकून घ्यायचा. नंतर पनीरचे पीस टाकायचा, पुन्हा तेच करायचं आणि एक दोन ते तीन लेअर करायची अशी. आता इथे बघा मी सगळ्या स्टिक तयार करून घेतलेल्या आहेत. खूप मस्त अगदी घट्ट अशा बसल्यात. या सर्व स्टिकला आपल्याला आता भाजून घ्यायचं. तर सर्वात अगोदर तव्यावरती भाजून घ्यायचं. त्याकरता थोडंसं तेल टाकलंय मी तव्यावरती. नॉनस्टिक तव्यावरती आपण शक्यतो भाजून घ्यायचं. नॉर्मल तव्यावरती आपण जर भाजलं तर पनीर टिक्का तव्याला चिकटला जातो, म्हणजे पनीर जे आहे ते त्याचे तुकडे पडतात. आता हे व्यवस्थित चारही बाजूने आपल्याला भाजून घ्यायचे. तर मध्ये मध्ये अलटवून पलटवून आपण हे सर्व जे स्टिक आहेत ते भाजून घ्यायच्या.
तर या पद्धतीने बघा मी सगळ्या स्टिक ज्या आहेत त्या मस्त अलटवून पलटवून चारही बाजूनी मस्त छान अशा भाजून घेतल्यात. आणि आता मस्त स्मोकी फ्लेवर यावा ना त्याकरता गॅसवरती देखील आपल्याला भाजून घ्यायचे. तर अगोदर आपण याला कोळशाचे जो धूर असतो तो दिलेला आहे. नंतर गॅसवरती या पद्धतीने भाजलं ना तर पूर्ण स्मोकी एकदम तंदुरी फ्लेवरसारखा आपला पनीर टिक्का तयार होतो. तर इथं सगळे स्टिक मी भाजून घेतलेले आहेत पनीर टिक्क्याचे आणि आता सर्व करून घेते. तर खूप मस्त चटपटीत कोथिंबीर पुदिन्याची चटणी आणि त्याच्याबरोबर हा पनीर टिक्का अगदी हॉटेलसारखाच खूप भारी झालेला. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.